नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा. पुढील भागामध्ये चारूहास म्हणतो, मी तर पहिलेच म्हणतो आपण अक्षराला घरी आणूया. ती तर आपल्या घरची लक्ष्मी आहे. ती घरात असली ना कसं चैतन्य वाटतं. आता अधिपती फक्त बघत राहतो. चारूहास म्हणतो, भुवनेश्वरी ती एकदा आली ना कुणाला काही कामं करायची गरज नाही, तुला तर अजिबातच नाही. उलट ह्या लग्न कार्याला अक्षराचा हातभारच लागेल. तुला तिचा स्वभाव माहिती आहे भुवनेश्वरी, है की नाही? एक हाती ती सगळं करते. काय आहे ना, एकतर ती हुशार आहे, शिकलेली आहे ती, पटपट कामं उरकेल. एकदा अक्षर घरी आली ना कुणाला काही करायची गरज नाही. तू मस्त खा पी आणि स्वतःची तब्येत सांभाळ, ती सगळं करेल. भुवनेश्वरी तुला पटतंय ना मी काय म्हणतो ते? भुवनेश्वरी म्हणते, काही नाही हो, आम्हाला काय आराम बिरामची गरज नाही. दुर्गी म्हणते, होय की, असं बसून राहणं ताईचा स्वभावच नाही. भुई म्हणते, जी काही लग्नाची कामं असतील ना ती करू आम्ही, एवढं काही नाही त्यात. चारूहास म्हणतो, बघितलं अधिपती, ही असं करते. तो म्हणतो, असं म्हणजे? तो म्हणतो, आपण तिला एवढं समजावून सांगतो आराम कर, पण ऐकतच नाही. तो आता बरंच काही बोलू म्हणतो, अधिपती नशीब समज की हिला घरात चक्कर आली, आपण सगळेच होतो. हिला जर बाहेर कुठे चक्कर आली असती तर काय केलं असतं आपण? आणि लग्नाची कामं थोडी असतात का? ती होता होत नाही, केवढी दगदग होईल तिला. अधिपती तुला पटतंय ना मी जे म्हणतो ते? अधिपती म्हणतो, होय, ते कधी नव्ह ते मुद्द्याचं बोलतात आणि बरोबर बोलतात ते. चारूहास म्हणतो, बघ अधिपतीला सुद्धा माझं म्हणणं पटलं. भुवनेश्वरी असं नको करू, आपली पहिली प्रायोरिटी म्हणजे तुझी तब्येत. अधिपती आता आपण मनावर घेऊया, हिचं नको ऐकायला. मी जे औषधाचं म्हटलो ना हिमालयातलं, ते आपण बघूया. मी तिला घेऊन जातो ना. डॉक्टर तुम्हाला जे अर्जंट करता येईल ना ते आता तुम्ही करा. आता डॉक्टरची चांगलीच गाळण उडते. तो आकरून बघत असतो. चारूहास म्हणतो, हिच्या काही टेस्ट करायच्या का? लगेच ब्लड घ्या, वेळ घालू नका. ते म्हणतात, हो करतो मी, सगळ्या टेस्ट करतो. भुवनेश्वरी म्हणते, अहो आम्हाला काही झालंच नाही तर कसल्या करताय टेस्ट आणि बिस्ट? चारूहास म्हणतो, भुवनेश्वरी आपल्याला नाही कळत शरीरात आत काय चाललंय. मला विचार ना, मी सगळंच भोगलंय. मी आता कालच वाचलं, मध्यम वयाचे काका असेच चक्कर येऊन पडले. जेव्हा हॉस्पिटलला घेऊन गेले तेव्हा कळलं हार्टमध्ये 98% ब्लॉकेज आहे. भुवनेश्वरी म्हणते, आमचं हार्ट लय स्ट्रॉंग आहे, काय कमजोर बिमजोर नाही. दुर्गे म्हणते, होय ताईला असं काय बी झालेलं नाही. चारूहास म्हणतो, दुर्गेश्वरी अगं असं काय करते? तिला चक्कर आली म्हणून तूच धावपळ केलीस ना? तुला काळजी नसेल पण मला आहे भुवनेश्वरीची काळजी. अधिपती आता तूच काय ते ठरव. अधिपती म्हणतो, आता मी काही कुणाचं ऐकत नाही. डॉक्टर आईसाहेबांना ॲडमिट करा. चारूहास म्हणतो, अधिपती हेच करेक्ट आहे, तब्येतीच्या बाबतीत असेच पटापट निर्णय घ्यायला पाहिजे. डॉक्टर चला हिला ॲडमिट करूया, ब्लड टेस्ट वगैरे तिकडेच करूया.
भुवनेश्वरी म्हणते, एकदा सांगितलं ना व, आम्हाला काय बी झालेलं नाही, काय ॲडमिट बिडमिट करायची गरज नाही. काय गे दुर्गे, काय गरज होती एवढा गोंधळ घालायचा? आम्ही काय मरायला लागलो होतो का? ओ डॉक्टर, पुन्हा BP check करा. चारूहास म्हणतो, अगं असं कसं BP check करतील, आत्ता तर केला. भुवनेश्वरी म्हणते, परत एकदा करा. ओ डॉक्टर, ऐकायला येतंय ना? चारूहास अधिपतीला बरंच काही दाखवून देतो. डॉक्टर BP check करतात आणि म्हणतात, नॉर्मल आहे. भुवनेश्वरीने ते बघितलं, आम्ही सांगत होतो ना, आम्हाला काय बी धाड भरली नाही, आम्ही अगदी ठणठणीत आहे. पण अधिपती म्हणतो, नाही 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 डॉक्टर, आपण एकदा ॲडमिट करूया. चारूहास म्हणतो, ठीक आहे भुवनेश्वरी, तुला नाही ॲडमिट व्हायचं ना तर नको होऊ. हे बघा, आम्ही काय तुला फोर्स करणार नाही, पण देवाचीच कृपा, मी पहिल्यांदाच बघितलं 4.5 मिनिटात BP असा सरकन खाली आलेला. कमाल आहे नाही डॉक्टर? तो आता बरंच काही नाटकं करतो आणि निघून जातो. अधिपती म्हणतो, मी काय म्हणतो आईसाहेब, आपण हॉस्पिटलला जाऊया. ती म्हणते, नाही हो अधिपती, काय बी गरज नाही. ए दुर्गे, डॉक्टरची फी दे आणि घालव त्यांना. आणि काय गं, गरज काय होती एवढा गोंधळ घालायची? दुर्गे म्हणते, ताई मी खूप घाबरले होते. अधिपती म्हणतो, नाही नाही मावशी, तू बरोबर केलं. बरं तू थांब, मी डॉक्टरला सोडून येतो. ते निघून जातात. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे तू ना पिक्चरमध्ये पाहिजे होती, लय नाटकं करती या. दुर्गे म्हणते, ताई मी लय घाबरले होते, तू डोळे झाकले होते ना. भुवनेश्वरी म्हणते, तुला काय वाटलं आम्ही मेलो की काय? तुझ्या वागण्यामुळे मोठ्या मालकांच्या मनासारखं झालं. ती म्हणते, मनासारखं म्हणजे? भुई म्हणते, ऐकलं नवं, लग्न लांबवायला निघाले, त्यांना जे पाहिजे होतं ते आपण बरोबर केलं. दुर्गे म्हणते, ताई असंच चालू राहिलं ना, ती मास्तरीण अधिपतीला सतत भेटत राहील आणि खिचडी पकवत राहील. भुवनेश्वरी म्हणते, आम्ही काही तिला खिचडी पकवून देत नाही, आता आम्ही आमची खिचडी पकवणार. अक्षरा फोन करून म्हणते, बाबा काय झालं भुवनेश्वरी मॅडमला? चारूहास म्हणतो, कसलं काय, पाताळ यंत्री बाई येती. पण अक्षरा, तू सांगितल्याप्रमाणे मी अगदी शांततेत बोललो. खरं तर माझा स्वभाव नाही येतो. अक्षरा म्हणते, बाबा मला माफ करा. तो म्हणतो, नाही गं, तू कशाला माफी मागते? तुला माहिती आहे का अक्षरा, अगं ती हॉलमधून गेली, नंतर काय अधिपती, डॉक्टर, दुर्गी सगळेच पळत गेले. मी पण मागून गेलो आणि बघतो तर काय मस्त सीन क्रिएट केला होता. भुवनेश्वरी अशी पडलेली, डॉक्टर BP check करतायत, दुर्गी रडते. आणि मग काय, मला पण आयडिया सुचली. अक्षरा ते बाबा तुम्ही काय केलं? तर मी म्हटलं, भुवनेश्वरी तुझी तब्येत महत्त्वाची आणि आजारपणाचा हिमालयात उपचार होतो, आपण तिकडे जाऊया, लग्न काय पुढे ढकलूया. मग काय अधिपतीला विचारलं, मी बरोबर बोलतो ना? मग काय तो लगेच बोलला, आमच्या आईसाहेबांची तब्येत महत्त्वाची, त्याच्यापुढं आमच्यासाठी काहीच नाही. अक्षरा म्हणते, वाटलंच. मग काय झालं? चारूहास म्हणतो, मग काय, त्या भुवनेश्वरीचा चेहरा पांढरा फटक पडला, अस्वस्थ झाली.
चिडचिड करायला लागली. मला काही झालेलंच नाही म्हटली. पुन्हा डॉक्टरला BP check करायला लावला. काही झालं ना अक्षरा, तिला लवकरात लवकर लग्न करायचे. त्यासाठी तिने डॉक्टरवर राग काढला, दुर्गेवर राग काढला. अक्षरा ती अशीच नाटकं करत राहणार, पण मला बरोबर कळलं तिला कसं हँडल करायचं. तू नको काळजी करू. अक्षरा ते बाबा तुम्ही आहात ना म्हणून मला काळजी नाही. तर तो अक्षरा तू लवकर घरी ये. ती म्हणते हो बाबा मी लवकरच येते. आणि या सगळ्यामध्ये आपलाच फायदा होणार आहे. ते विचारतात कसला फायदा अक्षरा? ती म्हणते बाबा मी घरी आल्यानंतर सांगते, पण आपला खूप मोठा फायदा होणार आहे. तो म्हणतो आपला म्हणजे? अक्षरा म्हणते आपला म्हणजे माझा, तुमचा आणि अधिपतींचा. आपलं प्रमोशन होणार आहे बाबा. चारुहास म्हणतो प्रमोशन? कसलं प्रमोशन अक्षरा? ती म्हणते बाबा मी आत्ता नाही सांगू शकत, पण आपलं जसं ठरलं ना तसंच तुम्ही वागा. आता दोघंही फोन ठेवतात. अधिपती जातो आणि म्हणतो आईसाहेब ह्या डॉक्टरनी दिलेल्या गोळ्या. ती म्हणते अधिपती आम्हाला नगं गोळ्या. तर तो गोळ्या नको म्हणजे तब्येत कुणाची बिघडली? ती म्हणते नका करू अधिपती असं. तर म्हणतो अहो तुम्हीच नका करू, टायमाच्या टायमाला गोळ्या घ्या असं डॉक्टरांनी 10 वेळेस कानात सांगितलं आहे. भोई म्हणते बरं बरं घेतो, तिकडे ठेवा आणि इकडे बसायला जरा. हां असं आमच्यासमोर बसत जा, आम्हाला काय बी होणार नाही. पण एक काळजी लागली, सुनबाई काय घरला येत नाही. तो म्हणतो आईसाहेब जाऊ द्या हो, नसेल इच्छा तर कशाला आग्रह करताय, मी पहिलेच बोललो होतो. ती म्हणते नाही हो अधिपती, तुम्ही बघितलं ना मोठे मालक लग्न पुढं ढकलतायत. हसून म्हणते काय तर म्हणे हिमालयात उपचार, हे सगळं लग्न पुढं ढकलण्यासाठी. अधिपती म्हणतो मला नाही वाटत. ती म्हणते म्हणजे? तो म्हणतो मला असं वाटतं त्यांना लग्नच नाही करायचं. आता मात्र भुवनेश्वरी हादरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.